नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता सध्या उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगाने मी सतत वेगवेगळ्या गावात जाऊन मुलाखती करतोय, वेगवेगळ्या नागरिकाच्या तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतोय. नेमकं गावात काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, आता पदाधिकाऱ्याच्या मनात काय खतखत आहे ते मी तुम्हाला दाखवतोय आज. आता काही थोडा वेळ अपुरा आहे माझ्याकडे, म्हणून मी गाडीत मुलाखत करतोय. आज आपल्यासोबत शिवसेनेचे शिंदे गटाचे युवा नेते, जिल्हा परिषदेचे क्रॉफ्ट मेंबर होते ते आनंद पाटील त्यांचं नाव आहे, आपल्यासोबत आहेत ते. नेमकं वातावरण कसं आहे आणि राजकीय परिस्थिती जी आहे आपल्या जिल्ह्यातली उस्मानाबाद लोकसभेची नेमकं कशी आहे? महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील या आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत, वंचितकडून भाऊसाहेब आंधळकर आहेत. यांच्यासह एकतीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलाय. मात्र आता आपल्यासोबत शिंदे गटाचे आनंद पाटील आहेत. काय सांगाल पाटील, काय चाललंय? ओके आहे का समजा?
काय नाही, निवांत भाई. नमस्कार.
काय म्हणता आता आपल्या महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत.
हं. हं.
तुम्ही क्रॉफ्ट मेंबर होता जिल्हा परिषद, तुमचा संपर्क यांचा खूप दांडगा आहे. तरुण पदाधिकारी आहेत ते, तरुण नेते आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, कट्टर सैनिक आहेत ते. आता नेमकं तुमचा संपर्क सुद्धा तरुणामध्ये खूप दांडगा आहे.
हं.
काय एकंदरीत आता कसं पाहताय या लोकसभेच्या निवडणुकीकडे?
लोकसभा दोन हजार चोवीस ही निवडणूक आपल्या जिल्ह्यापुरती मर्यादित नसून ही संपूर्ण आपल्या भारत देशासाठी भारत देशाची निवडणूक आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये मुळात नरेंद्रभाई मोदी आणि राहुल गांधी अशी फाईट होते.
हम्म हम्म
परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही आत्ताचे खासदार आहेत
हम्म हम्म
यांना मतं टाकून फेलच जाणार आहेत. कारण ऑलरेडी आम्ही चारशे पार आहेत, लक्षात घ्या.
हम्म
आणि अर्चनाताईंचा विजय हा निश्चित आहे. उद्याही आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांची उद्या धाराशिव येथे सभा आहे.
हम्म
औशाला गेलं तिथं भाजपचे अभिमन्यू पवार साहेब आमदार आहेत.
हम्म
मोठ्या प्रमाणामध्ये तिथं विकास कामं चालू आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर बार्शीला गेलो, बार्शीला आमचे राजेंद्र राऊत भाऊ हे देखील आमदार आहेत.
हम्म
तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडनं चांगल्या पद्धतीचं काम केलं जात आहे. आमदार साहेबांच्या ज्या काही मागण्या आहेत, कालच देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा बार्शी येथे झाली. त्या सभेमध्ये भरपूर मागण्या त्यांनी म्हणजे मान्य करणे मान्य केलेल्या आहेत. आणि तुळजापूरला तर राणा जगजितसिंह पाटील साहेब आहेत दादा, त्यांच्याही तुळजापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं चालू आहेत. आपण उमरगा लोहाऱ्याला गेलो तर आमचे तिथे ज्ञानराज चौगुले साहेब आहेत शिवसेनेचे, तिथेही चांगल्या प्रकारे विकास कामं सगळे चाललेले आहेत. भूम परंडा वाशीला गेलो, आमचे नेते तानाजीराव सावंत साहेब यांचं देखील मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे.
हम्म.
आणि असं असताना वरती सत्ता एकाची आणि ग्राउंडला म्हणजे स्थानिकला जे काय पदाधिकारी आहेत ते विरोधातले, अशाने विकास कुठला जातो, विकास होत नाही.
हम्म. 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 हम्म.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं ही निवडणूक तरुणांसाठी खूप महत्वाची आहे, धाराशिव जिल्ह्यासाठी महत्वाची आहे.
जरी तुम्ही काय म्हटले आता की लोकसभा मतदारसंघामध्ये तुल्यबळ हे महायुतीच्या उमेदवाराचं जास्त आहे, राजकीय तुल्यबळ, आमदाराची संख्या जास्त आहे, एक मंत्री पण आहेत, मान्य आहे सगळं.
येस, करेक्ट. हो हो हो, मान्य आहे.
पण आपल्या जिल्ह्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग सुद्धा जास्त आहे आणि जे खासदार आहेत त्या खासदाराचा जनसंपर्क सुद्धा दांडगा आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हे बघा, मी आता जी काय नावं घेतली किंवा राणादादा असतील किंवा काय प्रत्येक जे काय जिल्ह्यातले मोठे मोठे लीडर्स आहेत तेही काम करतात ना, त्यांचाही जनसंपर्क दांडगा आहे.
हम्म.
काम करण्याची प्रत्येकांची पद्धत वेगळी आहे, लक्षात घ्या. कोणी गपचूप दान देतं, कोणी दहा रुपयाचा बी गाजावाजा करून टाकतं.
हम्म.
ते गाजावाजा करणारी मंडळी समोरची आहे, जास्त काय भांडवलांचं टिकणार नाही.
हम्म. हम्म.
आणि हे सगळे बोलबच्चन आहे.
पण आता तरुणाला तुम्ही कसं फेस करणार? कसं चर्चा वगैरे काय झाली तुमची, कसं आहे वातावरण कसं आहे आता?
ते बघा, मुळात पाहायला गेलं ना तर तुम तरुणाईंना हाताला काम देणारा नेता हवा, लक्षात घ्या. आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामधली जी काय तरुण वर्ग आहे सगळा वर्ग मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जॉबला जातोय आणि हे समोरची मंडळी तिथं जाऊन त्यांचा मेळावा घेतात.
हम्म.
कधी घेतात?
हम्म.
निवडणूक आली की घेणार. धाराशिव जिल्ह्यातील रहिवाशांचा किंवा नोकरीला आलेल्यांचा किंवा स्टुडंट लोकांचा, विद्यार्थ्यांचा तिथे मेळावा घेतात.
हम्म.
आणि ही वेळ का आली, कोणामुळे आली? आणि तुम्हाला तर कसं म्हणजे मन कसं तयार झालं की आपले माणसं तिथं आहेत आणि तिथं जाऊन हे तुमचं म्हणजे तुमच्या नाकर्तीपणाचा हा एक उदाहरण आहे, लक्षात घ्या.
हम्म. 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 अच्छा.
खासदार एवढे जर हे असले असते जुने तर यांनी एखादा उद्योग धंदा, मोठा प्रोजेक्ट काही तर काहीतरी आणला असता आणि इथले तरुणाई बरीचशी नोकरीला लावली असते.
हम्म. हम्म. काय वाटतंय का एकंदरीत आता काय होईल, असं हवा कोणाची आहे सध्या?
तर बघा, तानाजी सावंत साहेबांच्या मार्फत तुम्ही मला मगाशी काय प्रश्न विचारला की त्यांचाही जनसंपर्क, अहो काम काम कोणाचं बोलतंय?
हम्म. हम्म.
गेले पंचवीस तीस वर्ष झालं तानाजी सावंत साहेब हे सामूहिक विवाह सोहळे घेतात, लक्षात घ्या. यांनी कोणाचं एकाचं लग्न लावलंय, एकाला दत्तक घेतलंय, मी तानाजी सावंत साहेबाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद वरती घेतलं, जलसंधारण समितीवरती घेतलं, मला कामाची संधी दिली, लक्षात घ्या. आणि माझ्या मी साहेबांना ज्यावेळेस सांगतो की साहेब हा विद्यार्थ्यांना प्रचंड गरज आहे, असे एकशे वीस विद्यार्थी साहेबांनी नोकरीला लावलेले आहेत, काही विद्यार्थी शिक्षणासाठी घेतलेले आहेत. आम्ही लीडर त्यांनाच मानणार ना. तुमचं ठोस काम दाखवा आम्हाला, काय त्यांचं कामच नाही.
बरं, आता मी काय सांगतो की मी काय म्हणतो, सुरुवातीला हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेकडे मिळावा म्हणून खूप प्रयत्न केले, तुम्ही पण सोबत होता त्यांच्या, आणि त्याच्यानंतर हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादीकडे गेला.
हो हो शंभर टक्के. हो हो
थोडी काय नाराजी वगैरे असं काय?
कसं आहे, नाराजगी जरी असली तरी ती आमच्या घरची आहे, आमच्या पार्टीतली आहे, लक्षात घ्या.
हम्म हम्म
त्यामुळे बाकीच्यांनी एवढं भांडवल करायची त्याची गरज नाही.
हम्म हम्म
आम्ही आमचं बघायला खंबीर आहेत. आता संधी नाही मिळाली, पुढच्या इलेक्शनला शंभर टक्के संधी मिळणार आहे, एक हजार टक्के संधी मिळणार आहे.
हम्म भावी खासदार म्हणून बॅनर लावले होते त्यांना धनंजय सावंत साहेबाचे, त्यांनी सुद्धा आता मैदानामध्ये उडी मारलेली आहे, आता प्रचार सुरू केलाय त्यांनी.
मग मी तुम्हाला तेच हा मी तुम्हाला तेच म्हणतो, ह्यांना मानणारा वर्ग आहे असं तुम्ही मला <laughs> म्हणले होते, ह्यांनाही मानणारा वर्ग आहे ना तसाच, लक्षात घ्या.
हम्म हा
कुणी काही तांबडपत्र घेऊन जन्माला येत नसतं आणि अहंकार समोरच्या उमेदवाराला खूप भरपूर झालेला आहे.
हम्म हम्म
आणि ह्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छितो की अगोदरची जी निवडणूक झालेली होती,
हम्म हम्म
बरोबर, आज त्यांची मी काल एक क्लिप पाहिली, इतके मोठे मोठे उमेदवार म्हणजे देशाचे पंतप्रधान इथं आणायची काय आवश्यकता आहे, बरोबर आहे.
हम्म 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 बरोबर.
तुमच्या इलेक्शनला तेच आले होते म्हणून तुम्ही जिंकले, औशाला झाली होती सभा, आम्हीच होतो तिथं,
हम्म हम्म
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि जे तुम्ही निवडणूक लढले होते ते कमळावर आणि बाणावर लढले होते म्हणून तुम्ही निवडून आले.
हम्म. आता काय वाटतं एकंदरीत तुम्ही कसं हे सगळं कसं फेस करणार आता? काही टीका पण केली जाते, काही ज्या उमेदवार जे आहेत त्यांचे पती भाजपमध्ये आहेत, आता यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय, अशा पण काही स्वरूपाची चर्चा आहे, नेमकं काय?
हम्म हम्म नाही, हे बघा, याच्यात पाहायला गेलं तर अर्चनाताई या तेवढ्याच प्रभावशाली आहेत, शंभर टक्के ते निवडून येणार आहेत.
अर्चनाताईकडे कसं पाहता तुम्ही, त्यांचं काम वगैरे कसं वाटतं काय?
नाही, शंभर टक्के जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम चांगलं पाहिलेलं आहे.
हम्म
जिल्हा परिषदवरती चांगली सत्ता त्यांची कायम राहण्यात आलेली आहे आणि त्यांच्या मार्फत प्रचंड प्रमाणामध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये कामं केलेले आहेत, लक्षात घ्या.
हम्म
पण गाजावाजा कधी नाही केला, संबंधित गावातल्या लोकांना माहीत असतं, कार्यकर्त्यांना माहीत असतं आणि महिलांमध्येही चांगल्या पद्धतीत त्यांनी जे काही महिलांच्या समस्या आहेत त्या देखील त्यांनी चांगल्या पद्धतीनं वेळोवेळी जिल्हा परिषदच्या विविध योजनेतून मांडलेल्या आहेत.
हम्म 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 कोणा कोणाची हवा आहे मग सध्या आता?
चांगलं काम आहे ताईंचं, अर्चनाताईची हवा आहे, महायुतीची हवा आहे, नरेंद्र मोदी साहेबांची हवा आहे, एकनाथ शिंदे साहेबांची हवा आहे, तानाजी सावंत साहेबांची हवा आहे.
अच्छा, बरं. आता संदेश काय असेल तुमचा? अं, तुम्ही तर एवढं हे काम तरुणामध्ये करताय, आता निवडणूक तर लागलेली आलेली आहे जवळ, आता दहा दिवसाला येऊन ठेपली,
मी काय म्हणलं साहेब की ही निवडणूक तरुणाईंची आहे.
हम्म.
फोन केला म्हणून ज्या कनविल्ट आम्ही दिला हे आमचे प्रश्न नाही.
हम्म. हम्म.
आमचे प्रश्न प्रचंड मोठे प्रश्न आहेत, उदरनिर्वाहाचे प्रश्न आहेत, आमच्या म्हणजे ह्याचे प्रश्न आहेत, रोजंदारीचे प्रश्न आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत.
हम्म.
अहो इथले मुलं आज तुम्हाला आपलं गेला एक इंटरव्ह्यू झाला होता माझ्या वाढदिवसाच्या अगोदर, माझ्यासारखा सर्वसामान्य पोरगा जर पाचशे मुलांना एस I S कंपनीमध्ये जॉबला लावू शकतो तर या खासदारांनी किती लावायला पाहिजे होते?
हम्म.
लक्षात घ्या. एक मुलगा लावला का त्यांची वैयक्तिक बिझनेस सोडून दुसरीकडे कुठे लावले का मुलं?
हम्म.
कुठे सुद्धा लावू शकले नाही त्यांनी.
हम्म.
आणि उठलं की सुटलं ते तेरणा तेरणा तेरणा, अरे बास, म्हणजे किती दिवस तुम्ही मरणार आहे? तुम्ही काय केलं? तुम्हालाही जनतेने वीस पंचवीस वर्ष दिले ना, तुम्ही टाकायची संस्था, तुम्ही टाकायचं कॉलेज, बरोबर आहे का नाही? तुम्ही तुमचा तुमचा प्रसार वाढवायचा, तुमचा प्रसार वाढवून लोकांना संध्या द्यायच्या नोकरीच्या कामाच्या.
काय संदेश काय कराल तुम्ही?
तरुणाईंना माझं इतकंच सांगणं आहे, ही निवडणूक आहे आपल्या हक्काच्या नेत्यासाठी, हक्काच्या कामासाठी आणि आपल्या आयुष्याची निवडणूक म्हणून बघितलं जातं. आणि भावनिक न होता, भावनिक करून सगळे लोक येड्यात काढायचं काम ते करतात. कुणीही भावनेच्या आरी न जाता आपलं फ्युचर काय आहे, आपल्याला कुणाला निवडून द्यायचंय. आणि आज मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की आज जर मी तुम्हाला आव्हान करत असेल की अर्चनाताईला मतदान करा, जर तुमचं काम नंतर कुठलं झालं नाही, आम्ही इथंच आहेत ना, लक्षात घ्या. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील साहेबांना प्रचंड मताने निवडून द्या, हीच माझं युवक वर्गांना सांगणं आहे.
तर हे होते आनंद पाटील, जिल्हा परिषदेचे क्रॉफ्ट मेंबर. आता हे तरुण आहेत आणि तरुणामध्ये नेमकं कसा संपर्क आहे, या महायुतीच्या उमेदवाराबद्दल काय वाटतंय, शिवसेनेचे ते पदाधिकारी आहेत. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. गाडीत बसून वेळ कमी असल्यामुळे आपल्याला त्यांनी मुलाखत दिलेली आहे. आता नेमकं राजकारणाबद्दल काय वाटतंय हे मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय, त्याच अनुषंगाने मी ही मुलाखत आज तुम्हाला दाखवतोय. हवा कोणाची, आता हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची या मुलाखतीची नक्की होणार आहे. विषय वेगळा असो कोणताही असो, फक्त बघायचं असेल तर टुडे समाचारवर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव आमचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सोळा लाख आहेत. एक नंबरचं चॅनल, आता सबस्क्राईब करा. बेधडक बेधडक मांडण्याचं काम आम्ही करतोय. विचार कुठलाही असो आम्ही तुम्हाला सरळ दाखवतोय. कॅमेरामन खंडू होबेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.